तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सात ऑगस्ट, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये राहील याचाच अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आपला सोलापूर जिल्हा, पंढरपूर, तसेच जे आहे बार्शी, इंदापूर, तुळजापूर, बारामती, जेजुरी, सातारा, वडूज, कराड, विटा, जत आणि अहिल्यानगरचा काही भाग, दौंड, तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला जे आहे काही भागामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे सात ऑगस्ट. तर उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान बीड जिल्हा आणि जे आहे जामखेड, अहिल्यानगर, पैठण, माजलगाव, परळी, केज, लातूर, पेठ, बार्शी आणि करमाळा आणि अहमदपूर आणि जालना या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. हलका ते रिमझिम पाऊस सुरू होईल. तर हा पाऊस आपला जे आहे नऊ ते दहा अकरा वाजेपर्यंत राहील आणि त्यानंतर जे आहे पुन्हा एकदा पावसाला उघडीप राहील आणि प त्यानंतर दुपारी दोनच्या नंतर पुन्हा एकदा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढेल. तर राज्यामध्ये दुपारी दोन वाजल्यापासून दस रात्रीपर्यंत राज्यामधील जे आपला अहिल्यानगर जिल्हा जे आहे बीड जिल्ह्यामध्ये, तसेच छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, जितूर, परभणी, हिंगोली, नांदेड, तसेच सोलापूर, बार्शी, पुणे, म्हणजे जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले जे आहे उद्या दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जे आहे खानदेशमधील जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर हा कमी राहील आणि तसेच अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा तसेच मालेगाव, पालघर, मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त उद्या सा सकाळच्या दरम्यान जे आहे फक्त छत्रपती संभाजीनगर आपलं काही भाग आणि त्या तसेच अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.